यांच्या मुंबईतल्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी मराठा आंदोलक मोठ्या प्रमाणात मुंबईत दाखल झालेत. मराठा आंदोलकांनी सीएसएमटी स्टेशनवर मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. काही आंदोलक रेल्वे रुळावरही उतरत आहेत. मुंबई पोलिसांकडून आंदोलकांना रेल्वे स्थानकापासून दूर केलं जात आहे. आंदोलकांना आवाहन केलं जात आहे. मराठा आंदोलकांच्या गर्दीमुळे मुंबईकरांचा खोळंबा होतोय. तर ही दृश्य आपण पाहतोय, मराठ्यांचं वादळ मुंबईत आलेलं आहे आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर प्लॅटफॉर्मच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात आंदोलक जमलेत, घोषणाबाजी इथं केली जाते. सीएसएमटी स्टेशनची ही दृश्य सध्या स्क्रीनवर पाहतोय. मुंबईत जरांगेंचं आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आंदोलक हे सीएसएमटी स्टेशनवर प्लॅटफॉर्मच्या दुतर्फा जमलेले आहेत. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी इथं केली जाते. ही दृश्य आपण सध्या पाहतोय. प्लॅटफॉर्मच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात आंदोलकांची गर्दी. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील केली जाते. अजिबात गोंधळ धिंगाणा घालायचा नाही असं जरांगे पाटलांनी सकाळी ठणकावून सांगितलेलं होतं, तरी सुद्धा मोठ्या प्रमाणावर सीएसएमटी स्थानकावर आंदोलकांची ही गर्दी पाहायला मिळते. जरांगे पाटलांनी लोकांना आवाहन केलंय, आंदोलकांना आवाहन केलंय, आपली वाहनं बाजूला काढा, मुंबईचे रस्ते रिकामी करा, पोलिसांना सहकार्य करा. मात्र तरी सुद्धा सीएसएमटी स्टेशनवरची ही दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. प्लॅटफॉर्मच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात आंदोलक जमलेले आहेत, घोषणाबाजी केली जाते.
आम्ही नियमाचं पालन करूनच आम्ही इथं आलोय. आमचे manoj jar ange पाटील जे सांगितले आम्ही तेच करतो. शांततेने आंदोलन करणार आहे.
मी कुणाचं चोरून नाही घेत, हक्काचं मागायला हक्काचं मुंबई आलोय.
आणि त्या सदावर्तेला सांगा त्याचा बाप मुंबईमध्ये आलाय.
मला माहिती आहे.
त्या सदावर्तेला सांगा त्याचा बाप मुंबईमध्ये आलाय. काय दम असेल तर अडवून दाखव.
आलोच मुंबईत आलो. हक्काची मुंबई, मराठी माणसाची मुंबई आहे. आरक्षण आम्हाला पाहिजे नाही कुणाच्या बापाचं.
आता मुंबईच्या या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही आहात, इथे झोपायची व्यवस्था कुठे आहे, तुम्ही जेवणार कुठे आहात?
आम्ही जेवण स्वतःच आणलोय. एक महिना थांबणार आहोत. एक महिना आम्ही इथून हलणार नाही. आम्हाला मिळेल तिथं आम्ही थांबणार.
पण अचानक आले तेव्हा एकदम गर्दी दिसला तर परत ऑफिसवरून सुट्टी भेटली आम्हाला.
अच्छा, आज ऑफिसने सुट्टी दिली आहे तुम्हाला?
हो, हाफ डे दिले.
ऑफिसने सुट्टी डिक्लेअर.
डॉक्टर आहे आणि पेशंट नाही आलं कारण की सगळं घाबरलं.
आज सगळीकडे बंद होतं म्हणून पेशंट्स आले नाही आहेत. आम्ही अर्धा दिवस बसून परत जातोय आणि इथे स्टेशनला पण पोहोचायला एवढा त्रास झालाय की विचारू नका.
CST पशी 25-30 जण आहेत माकडं, त्यांच्यामुळं आपल्या 18 किलोमीटर लोक थांबलेत इथे यायचे. हे 2% सुद्धा लोक नाही तिथं, 98% बाहेर आहेत आणखी या मुंबईत यायचे. या भंगार पोरामुळं कोण येते 2-4 जण. ते सरपंच सांगायला गेलं त्याला उलट बोललं, याचा अर्थ हे आपल्यातलं नाही, कारण हे सरपंच सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळपास लोकांना आंदोलकाला ओळखीत आहे. ते माघारी बोलता याचा अर्थ ते आपल्या आंदोलनातलं नाहीये. आणि आंदोलनातलं असलं ते 1 मिनिटात म्हणलं असतं गाडी तुम्ही सांगता तिथं लावतो. तुम्हाला गोडीत बी आरक्षण द्यायचं मी पहिल्या दिवशी सांगितलं, आणि दगड मारले तरी आरक्षण पाहिजे. मग तुम्हाला प्रेमान देतो ना गोडीत, तुम्हाला काही गरज आहे का? हे उपास तो कुठं नाही करणारे, मायावर मनाची वेळ येऊ देऊ नका बरं का, ते आमचे नाही. हे मायावर आणखीन वेळ येऊ द्या नका, मी आणखीन तसं म्हणलेलं नाही. गरीब श्रीमंत सगळे आंदोलक आहेत, त्या CST पशी कुणाचे आहेत ते पटापटा ओळखा आणि त्याला सांगा गाड्या तिकडे नेऊन लाव. नुसतं रोडवर झोपत होतो, त्यातल्या दोघा जणांनी टाकलेली म्हणतात, म्हणते ना मला माहित नाही, खोटीही माहिती असू शकते, त्यालाही बदनाम करायसाठी. पण ते खरं असेल तर ते इतक्या दुपारात येत आहे म्हणल्यावर आपलं नाहीच म्हणून त्याला म्हणा लवकर गाड्या काढ, मी जर मग डोकं खवळू नको. पुन्हा एकदा काय करा आपल्या माऊली 2-4 जण CST जा, सरपंच हे जा रे भैया तुम्ही बी CST जा, कोण येते माऊली.